भिवंडी तालुक्यातील अंजूर गावामध्ये जिल्हा परिषदेचे माजी सदस्य देवेश पुरुषोत्तम पाटील यांच्या हस्ते काँक्रीट रस्त्याचा भूमिपूजन सोहळा मोठ्या आनंदात पार पडला. यावेळी मौजे अंजूर येथे श्रीरामनगर ते मुख्य रस्तापर्यंत अंतर्गत रस्ता काँक्रीटकरण करणे व मौजे अंजूर येथे मुख्य रस्ता ते नायकवाडीपर्यंत अंतर्गत रस्ता काँक्रीटकरण करणे या विकास कामांचे भूमिपूजन मोठ्या आनंदात पार पडले असून यावेळी या कार्यक्रमास जिल्हा परिषदेचे माजी सदस्य देवेश पुरुषोत्तम पाटील, भाजपा ठाणे जिल्हा अध्यक्ष जितेंद्र डाकी, अंजूर गावच्या सरपंच छाया जनाठे, उपसरपंच हरेश मुरलीधर नाईक समेत अंजूर ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य तसेच अंजूर गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. तर चला पाहूया यावेळी भाजपा ठाणे जिल्हा अध्यक्ष जितेंद्र डाकी या रस्त्यांच्या कामाबद्दल काय म्हणाले पाहूया.
अंजूर मानकोली रोड ते श्रीरामनगर पर्यंत नवीन होत असलेल्या रस्त्याच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले या विभागाचे जिल्हा परिषद सदस्य आणि भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष देवेशजी पाटील, गावच्या सरपंच सौ छाया जनाठे, उपसरपंच हरेश नाईक, त्याचबरोबर दीपक दादा, मोहन दादा, सर्वच कार्यकर्ते आणि श्रीरामनगरमधील सर्व विजय शेठपासून सर्व कार्यकर्ते, आज या ठिकाणी नवीन या रस्त्याचं भूमिपूजन या ठिकाणी होत आहे. खूप आनंदाची गोष्ट आहे की बऱ्याच वर्षानंतर या ठिकाणचा रस्ता हा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता होत आहे, कारण बऱ्याच वर्षापासूनची मागणी या सर्व लोकांची होती आणि ते आज या ठिकाणी पूर्ण होईल. साधारणतः एक महिनाभरामध्ये हा रस्ता पूर्ण होईल याची आम्हाला खात्री आहे. पेवर ब्लॉकचा होता तो आता आम्ही कन्व्हर्ट करून सिमेंट कॉन्क्रीटमध्ये त्याचं रूपांतरित करीत आहोत, जेणेकरून पुढच्या कोणत्याही पावसाळ्यामध्ये अथवा पुढच्या वर्षामध्ये पेवर ब्लॉकमुळे ज्या अडचणी निर्माण होतात त्या अडचणी निर्माण होणार नाहीत याची आम्हाला खात्री आहे. आणि अंजूर गावामधील मला वाटतं हे शेवटचाच असा एक रस्ता होता जो गावाच्या बाहेर थोडासा असल्यामुळे थोडासा दुर्लक्षितच झाला होता आमच्याकडनं, की आम्ही खरी म्हणजे या सर्वांची माफी मागतो आणि आमच्या या 5 वर्षाच्या शेवटच्या क्षणाला का होईना पण आमच्याकडनं तो न्याय त्यांना देण्यात आलेला आहे. पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.